साहेब गोट फार्म हे भारतातील पहिलं अशा प्रकारचं गोट फार्म आहे जे बायबॅक गॅरंटी देतं. या संधीमध्ये तुम्हाला शेळीपालन करण्याची संधी दिली जाते. विशेष म्हणजे तुम्हाला कोटा प्रजातीच्या उच्च दर्जाच्या शेळ्या देखील साहेब गोट फार्मतर्फे पुरवण्यात येतात. कोटा प्रजातीच्या शेळ्या दुधासाठी आणि प्रजननासाठी खूप लोकप्रिय आहेत. कमी देखभालीत जास्त उत्पन्न देणाऱ्या या शेळ्या गरम हवामानातही चांगल्या तग धरतात. तुम्हाला फक्त या शेळ्यांची निगा राखायची आहे, त्यांचं संगोपन करायचं आहे. जेव्हा त्या शेळ्यांपासून पिल्लं तयार होतात तेव्हा ती पिल्लं परत साहेब गोट फार्मकडे विकायची असतात. जर तुम्ही हे काम मन लावून केलं तर वर्षाकाठी तीन ते चार लाख रुपयांचं उत्पन्न मिळवणं अगदी सहज शक्य आहे. त्यामुळे जर तुम्हालाही असं आर्थिकदृष्ट्या मजबूत व्हायचं असेल तर साहेब गोट फार्मच्या प्रशिक्षण कार्यक्रमात सहभागी व्हा. तुमचं नाव नोंदवा आणि तुमच्या व्यवसायाची सुरुवात करा. हीच वेळ आहे, यश तुमचं वाट पाहत आहे. आणि हो, ही रील नक्की शेअर करा. कदाचित तुमचं एक शेअर कोणाचं तरी आयुष्य बदलू शकेल. जय हिंद.